आज दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास कल्याण ते ठाकुर्ली रेल्वे स्टेशन दरम्यान बदलापूरच्या दिशेने जाणाऱ्या या बदलापूर लोकलवरील ओव्हरहेड वायर तुटल्याने मध्य रेल्वेची वाहतूक पुन्हा एकदा विस्कळीत झाली आहे. डाऊन मार्गावरील वाहतूक ही विस्कळीत झाली आहे. या ओव्हरहेड वायर तुटल्याने या रेल्वे स्थानकादरम्यान आपण या ठिकाणी पाहू शकता की लोकलच्या रांगा लागलेल्या या ठिकाणी पाहायला मिळतात.
हा बोल बोल ना गणेश.
या घटनेची माहिती मिळताच रेल्वेचं जे दुरुस्ती पथक आहे ते घटनास्थळी दाखल झाले.
अरे बरोबर, इथे ते ठाकुर्ली स्टेशनच्या इथे पुढे.
सध्या या ओव्हरहेड वायरची दुरुस्ती करण्याचं काम सुरू आहे.
अरे ठाकुर्ली स्टेशनच्या इकडनंच जवळ आहे ते.
मात्र या दरम्यान अनेक लोकल या ठिकाणी खोळंबल्याने या ठिकाणी प्रवाशांची ठाकुर्लीच्या दिशेने जाण्याकरता रांग लागली होती.
ये. हा ये.
RPF तसंच डोंबिवली रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत या ठिकाणी ह्या प्रवाशांना ट्रेनमधून उतरून रेल्वे स्टेशनपर्यंत पोहोचण्यासाठी मदत केली.
इकडे ये ना. हा.
आत्ता हे दुरुस्तीचं काम सुरू आहे. तब्बल अजून एक तासभराचा कालावधी या दुरुस्तीसाठी लागेल असं रेल्वे प्रशासनाचं म्हणणं आहे.
नाही होते. माहीत नाही होते.
ठाकुर्ली आणि कल्याण स्टेशनजवळ OHE वायरमध्ये काही तांत्रिक बिघाड झाल्यामुळे अप धीम्या, अप जलद व डाऊन जलद लोकल गाड्यांची वाहतूक काही वेळाकरिता स्थगित करण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.